यामुळे माता सप्तशृंगी हे अर्धशक्तिपीठ निर्माण झाले. पुराण कथेनुसार जेव्हा श्री विष्णूंनी माता सतीच्या देहाचे तुकडे केले तेव्हा सतीची उजवी भुजा या ठिकाणी पडली, म्हणूनच हे स्थान अर्धशक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. याचबरोबर सप्तशृंगी मातेला महिषासुर मर्दिनी असेही म्हटले जाते, कारण जेव्हा माता दुर्गा आणि महिषासूर यांच्यात भीषण युद्ध झाले तेव्हा महिषासूर याच परिसरातील पर्वतांमध्ये लपून बसला होता. तेव्हा माता दुर्गेने आपल्या अपार शक्तीने त्रिशूळ महिषासुराच्या दिशेने इतक्या वेगाने फेकला की त्याने एका विशाल पर्वताला छेदून महिषासुराचा वध केला. त्यानंतर माता दुर्गेने काही काळ याच पर्वतरांगांमध्ये विश्रांती घेतली. आजही जेव्हा आपण सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी जातो तेव्हा एका पर्वतावर देवीच्या त्रिशूळाचा तो स्पष्ट छेद आपल्याला पाहायला मिळतो. पुढे एकदा याच पर्वतरांगांमध्ये मार्कंडेय ऋषींनी मातेची कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपस्येने प्रसन्न होऊन मातेनं त्यांना साक्षात्कार दिला की या पवित्र स्थळी मातेची एक स्वयंभू मूर्ती आहे. जेव्हा मार्कंडेय ऋषी त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांनी देवीचे अद्भुत रूप पाहिले. अठरा हात, प्रत्येक हातात विविध दिव्य शस्त्रे आणि मातेच्या चरणांखाली मृत अवस्थेत पडलेला महिषासूर, जणू साक्षात दुर्गेचे तेजस्वी स्वरूपच. यानंतर मार्कंडेय ऋषींनी त्या स्वयंभू मूर्तीची विधीपूर्वक पुनर्स्थापना केली. ही दिव्य मूर्ती सात पर्वतांच्या कुशीत वसलेली असल्याने मातेला सप्तशृंगी म्हणून ओळखू जाऊ लागले. आजही या ठिकाणी लाखो भक्त मातेच्या दर्शनासाठी येतात आणि तिचा आशीर्वाद घेतात.